सालाबाद प्रमाणे आयोजित केलं जाणारा भोर तालुक्यातील एक नामवंत भोईराज मित्रमंडळ आयोजित भोयाळी भोरकरांचं गुढीपाडवा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं एक आदत आणि एक बैलाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. कुठल्याही बैलगाडी मालकावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय केला गेला नाही. या ठिकाणी फक्त बैलगाडी मालकांना समान न्याय द्यायचं काम केलं गेलं, कारण हे मैदान भोईराज केसरी भोयाळी भोरकरांचं मैदान आहे. पैशासाठी नव्हे तर या ठिकाणी बैलगाडी मालकांचं हित जपण्यासाठी घेतलं जातं. म्हणूनच या मैदानाचं नाव बैलगाडी क्षेत्रात आदराने घेतलं जातं. गुढीपाडव्याचं नामवंत आणि मानाचं मैदान, भोरकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे बैलगाडी मालक दाखल झाले होते.
इथं उभं राहणार असं लाईन इथं उभं राहणार असं वारं यायचं नाही.
गटाचे फेरे आजच्या मैदानामध्ये 44 झाले.
मागे सर इथे या.
सेमीचे फेरे या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये 7 फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा या ठिकाणी पळून आला.
इथं उभं राहा, इथं उभं राहा. वारं यायचं नाही,
त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असा भोयाळी भोरकरांचा नामवंत गुढीपाडव्याचं मानाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं.
वारं यायचं नाही, इथं उभं राहा.
आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी आमदार फॅन्स क्लब पारगाव, काळूबाई प्रसन्न, रांजाई प्रसन्न भाबवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली. ज्या सेमीमध्ये सामना झाला होता, दोघांनी संगनमत होत नव्हतं, चिठ्ठी उडवली आणि फायनलला गाडी पाहिली. आमदार फॅन्स क्लब पारगावकरांचा आमदार आणि तेजुला शिवाजीनगरकरांचा रायबा आणि जी गाडी पाहिली नाही असा आतिटकरांचा रणमसीन हरण्या आणि बाबावडीकरांचा खासदार आमदार रायबा आणि खासदार आणि हरण्या आजच्या भोईराज केसरी मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
भोईराज मित्रमंडळ भोयाळी भोरकरांचं नामवंत गुढीपाडव्याचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये 6व्या आणि 5व्या क्रमांकासाठी खरोखर दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल पंचांनी दिला. तास क्रमांक 3 आणि तास क्रमांक 1 वरती धावलेल्या दोन्ही गाड्यांचा 6वा आणि 5वा क्रमांक आला. तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न Gayatri dairy farm Malwadi, double Maharashtra Kesari Sonia driver Rameswari आणि तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्रीदा निखिल वाडे सरी ड्रायव्हर उरुळी देवाची, नाथसाहेब प्रसन्न पैलवान राणा विलास देशमुख वाई या दोन्ही गाड्यांचा 6वा आणि पंचम क्रमांक आला.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. पहिली गाडी पाहिली गायत्री डेअरी फार्म मलवडी, सोन्या ड्रायव्हर रामोसडी यांचा डावीनं सर्किट पाहण्याचा आर्यन दाभाडे, शुभम बिचकुले, डॉक्टर संदीप कुंडलकर लोणंद यांचा वर्धा पाला. ही गाडी तास क्रमांक 1 वरती पाहिली आणि तास क्रमांक 3 वरती गाडी पाहिली. ज्या सीमेमध्ये सुद्धा सामना झाला होता, दोघांनी संगनमत केला आणि दोघांचा एक एक बैल पाहिला. सुंदर अशी गाडी फायनलला पाहिली. कुमारी सानवी बसू पुजारी, सोन्या ग्रुप पांडे यांचा सोन्या पाला आणि तुला श्रीधा निखिल भाडळे, सनी ड्रायव्हर उरळी, बापूसेठ आंबेकर वडकी यांचा राजा पाला. आणि जी गाडी पाहिली नाही अशी ती गाडी आहे रुद्रासेठ आंबेकर वडके, बबलू शेठ मोडक वडकी यांचा पक्षा आणि पैलवान राणा विला देशमुख वाई, गणेश रिकामे नासे, समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटा मुंबई यांचा सरपंच, सोन्या राजा पक्षा सरपंच सर्किट आणि वर्धाच्या भोईराज केसरी मैदानातील पंचम आणि सहाव्या क्रमांकाचे विभागून बक्षिसाचे मानकरी ठरले.
भोईराज केसरी 2025 एक आदत आणि एक बैलाचं या ठिकाणी मैदान भोई आणि बोरकरांचं शिस्तबद्ध मैदान असं आज या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवा, कालीनाथ प्रसन्न पैलवान योगेश भाऊ साठे मान मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साथ पाला पैलवान विरानाना साहेब पिसे पठारवाडी, मामाबाचे जुगलबंदी पठारवाडी, विजय कबुले शिरवाळकरांचा घरचा असा शंभू आणि महाकाल, शंभू आणि महाकालाच्या भोईराज केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं भोई आणि बोरकरांचं गुढीपाडवा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी योगेश शेठ पवार रावडी योगीराज स्पोर्ट भोर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, योगेश शेठ पवार रावडी योगीराज स्पोर्ट भोर या नावावरती नसीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली कुमारी सानवी किरण भांडवलकर सासवडकरांचा व्हाईट गोल्ड सोन्या पाला आणि तुला दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कुर्ली यांचा वादळ पाहिलं. वादळ आणि सोन्याच्या भव्य आणि दिव्य अशा भोईराज केसरी मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
भोईराज केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं एक आदत आणि एक बैलाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी श्री काळभैरवनाथ प्रसन्न बजरंग फॅन्स क्लब सावरदरे सागर साळुंके आणि बन्नी गायकवाड यांचा आदत किंग बजरंग या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, काळ दुसरं बजरंग फॅन्स क्लब सावरदरे सागर साळुंके बन्नी गायकवाड यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली किसन बापू मांगरे घुटाळे घुटाळकरांचा देवापरांत तुला विजय शेठ लिंबाडे जांभूळवाडीकरांचा जिगर, जिगर आणि देवाच्या भव्य आणि दिव्य अशा भैराज केसरी मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
गुढीपाडव्याचं मैदान म्हणलं की या ठिकाणी भोयाळी बोरकरांच्या मैदानाकडं पाहिलं जातं. असं नामवंत भोईराज मित्र मंडळ आयोजित गुढीपाडवा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये रोख रक्कम 1 लाख रुपये आणि 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न उपसरपंच प्रकाश बापू परकंदे शिरवाड आणि पैलवान स्वराज चंद्रकांत भाऊ मांगडे, मांगडेवाडी, पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली. ज्या सेमीमध्ये सुद्धा या ठिकाणी सामना झाला होता, सुंदर अशी गाडी पाली. दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल दिला, परंतु दोघांचा संगनमत झाला आणि एकच गाडी फायनलला पाहिली. ती गाडी पाहिली प्रकाश बापू परकंदे शिरवळ, आशिष परकंदे शिरवळ, शिरवळकरांचा व्हाईट गोल्डन रामा आणि तिथून गणेश सेठ शिंदे मुरुमकरांचा वीर. आणि जी गाडी पाहिली नाही सामन्यातली दुसरी गाडी पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे, मांगडेवाडी, मांगडेवाडीकरांचा हरण्याळी, पैलवान राणा विला देशमुख वाई, गणेश सेठ रिकामे नाशिक आणि समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटाव मुंबई यांचा शंभू, शंभू हरणे आणि रामा आणि वीर आजच्या वैरास केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा या ठिकाणी भोईराज मित्र मंडळ भोर आणि समस्त आयोजक संयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक आणि मनपूर्वक धन्यवाद.